नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपल्याकडे महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समितीचे कापूस बाजारभाव आलेले आहेत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती देऊळगाव राजा या ठिकाणी कमीत कमी दर आहे 7000 रुपये क्विंटल, जास्तीत दर आहे 7465 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 7300 रुपये क्विंटल. जात आहे लोकल कापूस. तसेच पुढील बाजार समिती हिंगणघाट या ठिकाणी आवक आलेली आहे 6500 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7565 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 6500 रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती वर्धा या ठिकाणी जास्तीत दर आहे 7450 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7150 रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल. पुढील बाजार समिती सिंधी सेलू या ठिकाणी जास्तीत दर आहे 7465 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7400 रुपये क्विंटल. जात आहे मध्यम स्टेपल. तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी जास्तीत दर आहे 7200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 7000 रुपये क्विंटल.